Malvan तालुक्यातील गोळवण गावातील भाजपचे प्रमुख कार्यकर्ते मुरारी चंद्रकांत गावडे आणि ग्रामपंचायत सदस्या मेघा मुरारी गावडे यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून पक्षाची शाल घालून त्यांचे पक्षात स्वागत केले. गोळवण गावात मुरारी गावडे आणि मेघा गावडे यांना मानणारा मोठा वर्ग असून त्यांचा पक्षप्रवेश करून शिवसेनेने भाजपला धक्का दिला आहे. यावेळी उपतालुका प्रमुख पराग नार्वेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्दम, पोईप विभाग प्रमुख विजय पालव, भाऊ चव्हाण, अरुणा लाड, गोळवण येथील दिगंबर सावंत, राजू नाडकर्णी, सदानंद चिरमुले, रामचंद्र सावंत, मंगल चिरमुले, आनंद चिरमुले, नागेश चिरमुले, नामदेव गावडे, ओमकार नाडकर्णी, धनाजी चिरमुले, यशवंत चिरमुले आदी उपस्थित होते. Sitaraj Parab, Sindhu reporter live, Malvan.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.